हॅलो, नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मी आज कुठे चालली आहे? आज शूटला नाही, तर आज मी चालली आहे गावी. कुठल्या गावी? तर माझ्या कोकणातल्या गावी चालली आहे. ते पुढे तुम्हाला कळेलच. ट्रेनमध्ये चढली, मस्त विंडो सीट मिळाली. रिझर्वेशन नव्हतं, जनरलचं तिकीट होतं, तरीसुद्धा जागा मिळाली. म्हणजे माझ्या नंदेनी पकडली, मी नाही. बघा केवढी गर्दी आहे. गावाला जायचं म्हणजे ना एक वेगळाच उत्साह असतो माणसामध्ये. असो, मस्त बाहेरचा हिरवागार निसर्ग बघत बघत चालली आहे. मस्त छान वाटतंय ना. पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे बाहेर ना खूप हिरवळ झालेली आहे, खूप सुंदर वाटतंय. बाहेर बघता बघता पोचली वीर स्टेशनला गाडी. वीर स्टेशन म्हणजे माझ्या जिव्हाळ्याचा विषय, कारण माझं माहेर आहे महाडला आणि महाडला जाण्यासाठी वीर स्टेशनला उतरावं लागतं. बट मी आज माहेरी नाही तर सासरी चालली आहे. तर कोकणामध्ये माझं सासर कुठे आहे ते पाहायचं असेल ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला बघूया आता पुढचा प्रवास. मस्त पाणी होतं, पण जास्त शूट नाही करता आलं, पटकन पुढे निघून गेलं. आणि बघता बघता खेड स्टेशन आलेलं आहे. या गाडीला ना 4-5 स्टॉप आहेत. पनवेलचं शूट मी घेतलं नाही, म्हणजे घेताच आलं नाही, कारण तेव्हा सिटिंगची अरेंजमेंट चालू होती इकडे तिकडे, त्याच्यामुळे तो स्टेशन कधी निघून गेला कळलंच नाही, ते राहून गेलं. म्हणलं चला पुढे कंटिन्यू करूया आणि डिटेल्समध्ये दाखवूया आपण कुठे चाललो आहे आणि कसं चाललो आहे. तर आता खेड स्टेशनसुद्धा गेलेलं आहे. हा सीन बघा ना, काय सुंदर वाटतो ना, एकदम मस्त, मला खूप आवडला. आता हे परत एकदा अजून एक नदी आली, म्हटलं आता छान व्हिडिओ करूया. किती पाणी सुंदर वाटतंय, वाटतच नाही मोबाईलने शूट केलं, सुंदरच ना. चला बघता बघता चिपळूण स्टेशन आलेलं आहे. हे माझ्या नंदेचं सासर, पण ती सासरी नाही चालली, ती माहेरी चालली आहे.
तर आता चिपळूण गेलेलं आहे आणि चिपळूणच्या पुढे संगमेश्वर आणि त्याच्यानंतर आमचं गाव.
तर तिचं माहेर आणि माझं सासर कुठे आहे ते पुढे बघूया आपण.
तर लवकरच.
येईल आमचं गाव, तासाभरात येईलच आता आमचं गाव. तर चला पुढे जाऊया. वडापाववाले दादा पण आलेत शूटमध्ये, ते पाहतच होते कॅमेऱ्यात मला घेते का, काय शूट करते, ते पण झालं कॅप्चर. चला, काय सुंदर वातावरण आहे पहा ना, खूप मस्त वाटतं ना, एकदम धुकं झालं आहे सगळीकडे, खूपच भारी. असा निसर्ग बघायला ना खूप मजा येते. मी तर झोपलीच नाही, सकाळी एवढी 4 वाजता उठली होती तरी पण मला झोप आली नाही, कारण मला असं वाटत होतं बाहेरच पाहत राहावं. खूप सुंदर वाटत होतं यार, हिरवंगार, मध्येच नदी, तळे, पाणी, खूप छान वाटत होतं. आणि ना त्यात सारखे बोगदे यायचे, तर माझं जरा ना मूड इकडे स्विच ऑफ ऑन व्हायचा, कारण मला बोगदे नव्हते बघायचे, मला बाहेरचा निसर्ग बघायचा होता, जो खूप सुंदर वाटत होता, एकदम लवली, खूपच छान वाटत होतं. तर चला आता पुढे कुठचं स्टेशन आहे ते बघूया. आणि हा तुम्ही म्हणाल फक्त स्टेशन दाखवते, हिरवगार दाखवते, बाकी काहीच नाही, कारण आहे ना प्रवासामध्ये दुसरं काही घडलंच नाही, कारण आम्ही दोघी जरा लांब लांब बसलो होतो, त्याच्यामुळे जास्त गप्पा पण झाल्या नाही, काही वेगळंसुद्धा झालं नाही, काही खाल्लंसुद्धा नाही, कारण मला ट्रेनमध्ये काही खायला आवडतच नाही. असो, चला बघता बघता आलेलं आहे संगमेश्वर. तर हे संगमेश्वर स्टेशन आहे, इकडेसुद्धा उतरू शकतो आमच्या गावाला जायचं असेल तर. ॲक्च्युली आमचा तालुका संगमेश्वरच आहे, बट पुढच्या स्टॉपला उतरलं ना तर बसने जायला इझी आहे, लवकर पोचतो, म्हणून आम्ही पुढच्या स्टॉपला चाललो आहे. आणि भरपूर गाड्या आहे ना संगमेश्वरला थांबत नाहीत, त्यामुळे आम्ही पुढच्या स्टेशनचंच तिकीट काढतो नेहमी.
तर बघा, हा सीन आहे ना, मी दरवाजात उभं राहून काढला आहे. ॲक्च्युली रिस्क घेऊन काढला आहे, माझी नाही, फोनची रिस्क, कारण का हवा खूप होती म्हणून. बघा काय सीन आलं, असं वाटतं ना ड्रोननी काढलं आहे म्हणून. खूप सुंदर, मला खूप आवडला हा सीन. खरंच रिस्क होती, खूप हवा होती, मोबाईल पडण्याचे चान्सेस होते. मी काय पकडून उभी होती, पण मोबाईलचं टेन्शन होतं. असो, किती सुंदर दिसते ट्रेन. ही ट्रेन अशी दिसत होती ना वाकडी, म्हणून मी दरवाजात उभी राहिली, नाही तर नसती राहिली. बघा कसं चाललं आहे बालिशपणा. <laughs> असू देत, कधीतरी असं एन्जॉय करायचं असतं. काही नाही, गाडीचा स्पीड कमी होता म्हणून मी उभी होती. तर ते आमचंच गाव आलेलं आहे आणि आमचं गाव आहे रत्नागिरी. तर आता रत्नागिरी स्टेशनला आम्ही उतरलो. ही गाडी आहे मंगला, जी दिल्लीवरून आली आहे, पटनावरून, आणि चालली एर्नाकुलमला. आता आम्ही रत्नागिरीला उतरलो, चाललो. ही माझी नणंद आहे. चला आता घरी चाललो आम्ही. बघा रत्नागिरी स्टेशन किती सुधारलं. गावीसुद्धा असं ॲक्सिलेटर वगैरे असतात. असं काय असं गाव असं काही राहिलेलंच नाही आता. खूप सुंदर स्टेशन बनवलं आहे. आता मी दिवसा आलो आहे म्हणून, रात्रीचं आलं ना, लाईट्स लावलेले असतात ना, एवढं सुंदर भारी दिसतं ना, असं वाटतं एअरपोर्टला चालू वाटतं, एवढं छान बनवलं ना. आणि रत्नागिरीच नाही, कोकणातले सगळे स्टेशन त्यांनी खूप सुंदर बनवलेत. हँड्स ऑफ, मस्त, खूप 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 मस्त बनवले, मला खूप आवडलं. आणि आता अजून एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे बघा आमच्या रत्नागिरीची स्पेशालिटी मँगो सिटी. आमच्या रत्नागिरी ही मँगो सिटीच आहे. चला, किती छान लागलं आहे, किती सुंदर, बघा ना, बरं वाटतं. गावची ही दृश्य बघण्याची ना वेगळीच मजा असते. मिस्टर घ्यायला आले होते अर्ध्यापर्यंत.
आता ही नसती लागली तर तेच केलं असतं थोड्या वेळाने.
तर चला आता घरी चाललोय, पोचलोच म्हणजे म्हणाला. बघितलं माझा बिट्टू.
काय झालं रे? कुठे आहे? किती खिडकीतच राहिली बाबू.
मी होतो. नाही, सध्या गाडी. हॅलो मम्मा, कलर दाखव ना फोनचा.
तर बिट्टू माझी खूप आतुरतेने वाट बघत होता. खूप दिवस झाले, मम्मा कधी येशील, कधी येशील, ही तारीख ती तारीख असं करत करत मी आज आली आहे. त्याच्यामुळे बिट्टू खूप खुश आहे. तर चला, फायनली मी घरी पोचली आहे.
संध्याकाळ झाली आहे. आता मी चाय बिस्किट खातोय आणि माझी मम्मा आली आहे.
बाबू खुश आहे आज मी आली आहे म्हणून ना.
हा.
फायनली मम्मी बाबूची गावाला आली आहे. किया किया राणीला मी लावते नेलपेंट. तिला कुठे जायचंय नेलपेंट लावून? हा किया राणी, काय कुठे जायचंय?
लग्नाला तिच्या. हळदीला जायचे तिला.
हल्दीला जायचंय?
तिच्या.
कोणाच्या हल्दीला चालली?
तिच्या.
हा बाबा,
हा.
कोणाच्या नाही हल्दीला जायचं तिला, आहे ना बा? दुसरीकडे कुठे चालली? भाऊ बा झाली.
आता मी इथं आहे. हॅलो मम्मी, काय करतेस?
भाकरी करते नाचणीची.
मग आज काय स्पेशल?
आज स्पेशल वालाची उसळ, नाचणीची भाकरी आणि आमटी, भात, चपाती. काय खायचंय तुम्हाला स्पेशल?
बघ. ओके.
Okay okay. हो मम्मा.
काय बाबू?
आज नॉर्मल सफेदवाली भाकरी का ना बनवते?
सफेदवाली नाही, ती असते तांदळाची भाकरी. कसली?
तांदळाची भाकरी का बनवत नाही आज?
असं जरा वेगळी वेगळी खायची, तीच तीच नाही खायची.
रोज नाचणीची भाकरी खाऊन बोर झालो.
हां.
मम्मी, किती भाकऱ्या बनल्या अजून?
चार झाल्या पाहिजे, पाच. आणि मग मुद्दाहून मध्ये येतोय कसा?
पप्पा काजू टाकतोय. पप्पा काजू कशाला टाकतोय त्याच्यात?
गरम आहे, हे ओले आहेत ना त्या जरा.
आणि त्या फणसाच्या बिया भाज ना.
भाजायचे?
खायचे.
खायचे आहेत मला.
आत्ता?
मला खायचे.
चांगली.
बाबूला बोली भाकरी नेऊन देते बाबू पुढं.
सांग त्याला. आम्ही खातो ना. मग आमचं कडक असतं. कडक आहे.
तू जोरात.
अरे, खा, गरम गरम खा, चांगले.
तो बोलतो मला नाही आवडत, मला व्हाईट कलरची आवडते.
हीच भाकरी चांगली पौष्टिक असते खरं. तेव्हा त्यांना हे हौशीन खातो आम्ही विकत आणून.
सह्याद्रीच्या पर्वत रांगातून नाचणी आणली विकत, सांग त्याला.
कुठून रे?
कुठून लांबून आणले.
कुठून आणली?
सह्याद्री.
चुवस तुझं काय विसरत.
याला काय?
हे बाबू, हे घे तुझी भाकरी.
हं?
आणि ते खाऊन टाकलं तिला.
काय करते सावंत?
फणसाच्या बिया भाजतोय. कोकणात त्याला आटला बोलतात.
ओके. ती गाडी बघ कुठं चालली, बिट्टूची गाडी. फणसाच्या बिया वाजते बिट्टूची पप्पा.
काजू पण भाजायचे आहेत, माझे भरपूर आहेत.
ते आपण नंतर बाहेर भरणार. इथं सगळं चीव पुढे. आणि हा बिट्टू टाइमपास करतोय. झाले काय? तो तवा ना गरम होत नाही लवकर. पहिली भाकर त्याला एक. तर बिट्टूच्या पप्पांनी आरावरती घातल्यात बिया शिजायला, भाजायला आहे ना. तर आमच्या बिट्टूच्या पप्पांनी आरावरती बिया फणसाच्या भाजायला घातल्यात, म्हणजेच जे निखारे आहेत ना, कोळसे त्यांच्यावर.
मम्मी.
थांब रे जरासा सोनू.
आता मला.
हे बिट्टू काय करते बघा.
गाडी चालवतो.
देवाची गाडी चालवते.
देवा आणला नाही काय गाडी?
आपली नाही ती, तिच्या मम्मीनेच आणले.
तू खा
हॅलो गाईज.
हे काय?
मग आंबा घे.
घेते, बसू तर दे. तर चला जेवायला या सगळ्यांनी. आम्ही पण जेवतोय मस्त. जेवणामध्ये आंबा आहे, कारण ऑब्विसली कोकणात आल्याने आंबा खाणार नाही असं होणारच नाही. तर या सगळ्यांनी जेवायला.
पप्पा घेतात ते पण धुवायचे, सगळे धुवायचे आहेत.
सोनी एकटी किती आंबे खाते. हा सोनी, एवढे एकटीला?
दोन Shreya, दोन Shreya ला, दोन मम्माला ना.
आम्ही ह्याच्यापासून
तू खाणार आहे का ग?
दोन दोन तुला.
दोन दोन सगळे तुलाच. एकट्या सोनीला एवढे आंबे दिलेले. पाहुणचार सोनी.
आणि ही पण घेऊन गेली.
आम्ही आज आंबेच खाणार आहे ना.
काय करते बिट्टू?
हॅलो गाय, मी आता फणसाचे बिया खातोय. तुम्हाला माहिती असेल, पप्पा चुलीवर फणसाचे बिया भाजत होते आणि काजू काजू अजून हे ना झालेत आणि तोपर्यंत बिया खातोय. कसं खातात? मला चालायला जमेत दाखव देत ना.
कुठे गेला बाबा?
कसं चावू?
तोंडाने.
आपण अबे चावत नाही. हा काजू सारखे
मस्त आहे मग, मस्त आहे.
हे काय बोलतो आपण ते ब्राऊन ब्राऊन मुताला जातो ना दाखवली तर माझं वाट लागलं.
जा. मस्त टेस्टी.
मम्मी केवढं लांब उठलो.
श्रीगंधा.
इथून तिथपर्यंत उठलोय.
मस्त रात्रीचं वातावरण छान वाटते ना बाबू?
बाय गाईज, आता रात्र झाले, झोपायचा टाइम झालाय. Bye bye, good night.
Good night.